जेवणाचा कार्यक्रम. आणि आम्ही सहज गेलो तिथं, सहज नाही गेलो. हे इकडं सापडा खाली काय चौधरणी, पण तिकडच्या विदर्भातून तो लागला आणि तो ऍडमिट केला विदर्भात, शासकीय लोकांनी नेला. त्याला सुधीवर व्हायलाच लागले दहा दिवस. दहाव्या दिवशी निरोप आला की माणूस वाहून गेलेला होता देवठणचा, तो सापडला, सिव्हिल ऍडमिट आहे, त्याचे पाहुण्याने येऊन त्याला घेऊन जावं. आम्ही गेलो, गाडी केली. अरे बापरे, काय जमलं म्हणले. त्याला गाडीत बसवलं आणि गेलो जळगावला. तर पाहुणे रावणे जेवण असे दारावर बसले होते खुर्च्या टाकून बाबासारखे आपल्या. जे हरी जे हरी जे हरी. तो माणूस गाडीतून उतरल्यावर गावात लेकरूच राहिले नाही ना. चढ पळाले लोकांना, कवरडा लावून घेतले लेकरांना. आई म्हणले बाबा भूत होऊन आलाय, ते वाहून गेलेला. अरे बापरे, लोक दारावर येऊन पाहिले तर म्हातारा म्हणते, हा काय सोयरिके गिरक्याचा काय कार्यक्रम आहे काय, पाहुणे कसे काय जमले? आता कसं त्याला काय म्हणा, तू गोड जेवण जेवले आम्ही. सगळा विधी झाला त्याचा. मेला होता का नाही? मेला नसता तर तेरस झाला असतं का? गोड जेवण झालं असतं का? त्याची उत्तर क्रिया केली, त्याचं पिंडदान केलं, मेला का? आणि मग झालं का नाही? तसं आता माऊली म्हणतात ऐका, आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमाची अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मरताची रिघाला. आधी किती दुराचारी कर्म करू द्या, त्याला कसंही वागू द्या, आधी जरी दुराचारी पण आता करतो का? सर्व उत्तमची अवधारी. आता चांगला वागतो ना. मग त्याचं मागचं पाप जळून नष्ट झालं. जैसा बुडाला महापुरी, तो महापुरामध्ये बुडाला होता, मेला होता म्हणायला हरकत नाही, पण त्याचं काहीतरी भाग्य त्याला खुर्चनामध्ये एखादं मोठं लाकूड सापडलं, म्हणजे त्याला ज्ञानेश्वरी सापडली, त्याला गाथा सापडला, त्याला गीता सापडली, त्याला श्रीमद भागवत सापडलं, त्याला नाद भागवत सापडलं, त्याला तो कोणत्या तरी ग्रंथाचा आधार सापडला आणि त्याच्या जीवनामध्ये कोणीतरी गुरु मिळाला. त्याला कळालं, ते म्हणला देवा बरे झाले देवा वाचून आलो येथवरी आणि उरले ते हरी तुम्हा समर्पण. आता मी जे केलं ते गंगेला अर्पण. तसं झालं. नारद महाराजांनी हात जोडले. महाराज, नारद म्हणू लागले, ए इंद्रा, अरे तू स्वर्गीचा राजा आहे, स्वर्गामध्ये दिव्य भोग आहे, तुला कामधेनूचे खिल्लार आहेत, चिंतामणीच्या सडका आहेत, कल्पतरूची बागायत आहेत, अमृतासारखी आड आहेत, आणि तू परस्त्री.